नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नमकीन बनवणार आहोत, तेही गव्हाच्या पिठापासून. हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले नमकीन हेल्दी तर असतातच आणि अधिक काळही टिकतात. तर चला पाहूयात गव्हाच्या पिठापासून नमकीन तयार कसे करायचे ते. सर्वप्रथम आपण इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. एका परातीमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊन घेऊ. त्यामध्ये हातावरती घासून ओवा टाकून घेऊयात. ओवा हातावरती घासल्याने ओव्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो. सोबतच एक चमचा जिरं आहे तेवढे सुके मसाले घालून घ्या. मी इथे हळद पावडर, लाल तिखट पावडर चवीनुसार घालत आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असेल तर थोडं तिखट कमी घाला. चवीनुसार मीठ, धनिया पावडर, छान सुके मसाले आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेऊयात. मिक्स झालेलं आहे. आता यावरती गरम तेलाचं मोहन टाकून घेऊ. तेल छान गरम करून घेतलं होतं, पिठावरती टाकून घेतलेलं आहे. हलकंसं थंड झाल्यानंतर सराट्याच्या साहाय्याने आपण पीठ आणि तेलाचं मोहन मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. आणखी थंड झाल्यानंतर मग हातानेच आपण पीठ मिक्स करून घेऊ. पिठामध्ये तेलाचं मोहन टाकल्याने पिठाचे गोळे बनतात. या पद्धतीने गोळे बनले पाहिजे, तेव्हाच आपले नमकीन छान कुरकुरीत असे बनतात. आता पाणी टाकून गोळा तयार करून घेऊयात. गोळा आपला तयार झालेला आहे. झाकून ठेवूयात दहा मिनिटं. दहा मिनिटांनी गोळा छान मुरतो. दहा मिनिट झालेले आहेत. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात आणि याच्या चपात्या आपल्याला लाटून घ्यायची आहे. अगदी हळूहळू आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झालेली आहे. आता कट करून घेऊयात. अगदी छोटे छोटे चौकोनी केलेले आहेत आणि त्यामधील त्रिकोण केलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे असे त्रिकोणी आकाराचे नमकीन आपले तयार होते अशा पद्धतीने. या पद्धतीने बनवले असता नमकीन अधिक काळ टिकतं आणि चवीलाही अतिशय चविष्ट असे लागतात. घरात लहान मुलं असतील तर एकदा नक्की बनवून पहा.
आपण लहान मुलांना बाहेरचं काही ना काही देत असतो घेऊन, त्याऐवजी तुम्ही या पद्धतीचे घरीच नमकीन तयार करून ठेवले तर मुलं आवडीनं खातील. अशा पद्धतीने आपले त्रिकोणी नमकीन तयार आहेत, तेही गव्हाच्या पिठापासून. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये एक एक करून नमकीन टाकून घेऊ आणि छान कुरकुरीत असे तळून घेऊयात. पाहू शकता अगदी हलकासा लालसर असे आपण नमकीन तळून घेतलेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, तर एकदा नक्की बनवून पहा, खायला अप्रतिम असे लागतात. तर तुम्हाला ही गव्हाच्या पिठापासून बनवलेले नमकीन कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा, चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.